हेच पूर्वज आहेत महाराज, ठीक आहे ना. त्यामुळे ही माणसं गेली की त्यांना विसरता कामाचं नाही महाराज. त्यांची आठवण घरामध्ये ही झालीच पाहिजे, अन्यथा महाराज त्यांनी कमवलेलं इथून पुढची सगळी पिढी बसून खाणार आहे. मग आपण खात असताना जसं आपल्याला वाटतं आपण साधी एखाद्याला सुंदर साडी घेतली तर आपल्या कानाला फक्त एकच शब्द ऐकायसाठी आपण आतुर असतो की बाबा मला अमके अमकीने साडी घेतली आणि सुंदर साडी होती. महाराज एवढी दोन वाक्य ऐकण्याकरता आपण तळमळीनं ते श्रवण करत असतो का? कारण आज तरी म्हणेल साडी चांगली होती का, मी घेताना चांगली घेतली होती. महाराज हे वाक्य ऐकण्याकरता आम्ही तळमळतोय, तर महाराज विचार करा, हे जीवन सुंदर पुढच्या पिढीने जगावं आणि या पिढीने घरामध्ये फक्त आमचं एकदा तरी नाव घ्यावं एवढी एकच इच्छा ह्या गेलेल्या लोकांची असते. म्हणून महाराज वर्षश्राद्ध झालं की आता सगळं झालं, आता आम्ही एकदाच पार पडलो, आजीचे सगळे विधी झाले असं म्हणून गप्प बसायचं नाही महाराज. गेलेल्या व्यक्तीबद्दल कुठेतरी दान धर्म झालाच पाहिजे. गेलेल्या व्यक्तीबद्दल मायबापो प्रेम स्वरूपामध्ये तुम्ही कोणत्याही व्यक्तीला जेवू घाला का, कारण त्यांचे आशीर्वाद कायम तुम्हाला लाभतील. त्यामुळे घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी महाराज कुणाच्या आशीर्वादानं प्राप्त होत असेल तर आपले पूर्वज आणि आपले आई वडील आहेत महाराज. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि तुकोबाराय सांगतात की आम्हाला आयुष्य छान जगायचं आहे, आम्हाला आशीर्वादाची गरज आहे. म्हणून देवा सांगू का, भक्ती तर इतकी सुंदर झाली ना, भक्ती इतकी सुंदर झाली की भक्तीने देव वेडा होतो. मग भक्तीने देव वेडा झाला खरा, परंतु देवाने सुद्धा सांगितलं माझ्यापर्यंत पोचायचं असेल तर तुम्हाला साधू संतांची कास धरावी लागेल, कारण माझ्या भगवंताचे परमप्रिय भक्त माझे नामदेव महाराज, परंतु महाराज देवाच्या अतिशय जवळचा भक्त तरी सुद्धा सर्व साधू संतांमध्ये कच्चं मडकं म्हणून कोणाला उद्बोधण्यात आलं? माझ्या नामदेव महाराजांना. मग नामदेव महाराजांना सांगण्यात आलं की तुम्ही सद्गुरू करा, तुम्ही गुरु करा आणि मग गुरुचं ज्ञान घेऊन महाराज तुम्ही देवाच्या प्राप्ती पर्यंत पोहोचाल आणि मग तुम्ही माझे व्हाल. देवाने सुद्धा ज्यावेळी नामदेवांना सांगितलं की तुमच्या आयुष्यामध्ये एकाची कमी आहे, ते साधू संतांची आणि सद्गुरूची आहे, म्हणून एका सद्गुरूची कास धरावी. म्हणून महाराज तुकोबारायांनी सुद्धा हेच ओळखलं आणि हे ओळखूनच देवाला बरोबर मागणं मागितलं. आणि त्यावेळी तुकोबारायांचा हुशारीपणा, तुकोबारायांचा चतुरपणा आम्हाला या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये दिसून येतो.
ओ या संताशी रे.
एकच मागणं आहे, या संतांचे निर्विहेची मज देई आणि तुझे काही न मागू देवा. मला आता दुसरं काही मागायचं नाहीये महाराज. संतांच्या चरणाशी कास मिळाली ना की आयुष्याचं सार्थक होईल. तुकोबराय सांगतायत महाराज, ठीक आहे ना. म्हणून तुकोबरायांनी सुद्धा सांगावं, संतांच्या चरणाशी लीन झाल्यानंतर नक्की काय होतं. मी मगाशी बोलले, आयुष्यामध्ये दुःख तुमच्या आमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये दुःख बघायला मिळतं, परंतु महाराज या दुःखाचं समूळ हे कशामध्ये आहे तर एक आसक्ती, इच्छा आणि त्याला दुसरं एक नाव मायबापू वासना. आणि याचा समूळ नाश करण्याकरता महाराज एकच सुंदर पर्याय, एक सुंदर पर्याय, संत चरण रजा लागता सहज. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. साधू संतांच्या चरणाशी लीन झाल्यानंतर नक्की काय होतं हा आपला प्रश्न होता महाराज. आणि वासनेचा मूळ नाश होणं, मुळासकट नाश पावणं महाराज हा केवढा मोठा त्याचा फायदा आहे. कारण वासना, इच्छा, आसक्ती हीच आमच्या दुःखाचं मूळ कारण आहे महाराज. आणि ही ज्याच्यापासून निघून गेली ना.
माईबाप हो, तो व्यक्ती देवाचा झालाच म्हणून समजा, सुख समाधान त्या व्यक्तीजवळ आलंच म्हणून समजा. का? कारण हे समाधान जर आमच्या चित्ताला प्राप्त व्हायचं असेल तर महाराज एका भगवंताच्या नामस्मरणाशिवाय आम्हाला पर्याय नाही. म्हणून
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा. तेणे सदा चित्ता समाधान, तेणे सदा चित्ता समाधान, तेणे सदा चित्ता समाधान. सर्व सुख झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार. तेणे सदा चित्ता समाधान, तेणे सदा चित्ता समाधान, तेणे सदा चित्ता समाधान. सर्व झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार.
सदा नाम घोष करू हरे कथा, तेने सदा चित्ता समाधान. ठीक आहे ना महाराज? आमचं जीवन इतकं सुंदर आहे ना, या जीवनामध्ये फक्त नामस्मरण करा हो. नामस्मरण तुम्हाला कुठं नेऊन पोहोचवतं ते तुम्ही आपल्या डोळ्यांनी पाहायचं आहे, स्वतः अनुभव घ्यायचा आहे. आणि एका साधकाचा अनुभव आहे महाराज, हा तुकोबरायांचा अनुभव आहे. हे उगीच आपलं कुठेतरी वाचलं, कुठेतरी लिहिलं, गाथेत बघायला मिळालं, हे तुकोबरायांचे अनुभव आहेत महाराज. आणि तुकोबरायांनी सांगितलंय की तुम्ही हे वाचताय ना तर याचा अनुभव घ्या आणि अनुभव घेऊन सुंदर जीवन जगा महाराज. आयुष्य सुंदर जगायला आणखी काय लागतं? सगळं काही कामापुरतं असेल ना तर महाराज सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा आनंदी जीवन जगू शकते. घालायला सुंदर असा कपडा लत्ता असला ना महाराज, एक तीन ते चार ड्रेसवर वर्ष आपलं निघू शकतं महाराज. तीन ते चार साड्या असल्या तर वर्षभर आपण सुंदर राहू शकतो. माईबापू एक ते दोन चप्पल वर्षभरात आपल्याला छानरित्या जाऊ शकतंय महाराज. घरामध्ये चार चार फोर व्हीलर पेक्षा एक फोर व्हीलर असेल तरी महाराज आपण आयुष्य सुंदर जगू शकतो. परंतु आज आमचं एवढं सगळं वाढत गेलं, कपाटाच्या कपाट भरले महाराज नुसत्या साड्या आणि नुसते ड्रेस. महाराज घरामध्ये चार माणसं, घरामध्ये दोन माणसं, पण बाहेर चपल्या इतके असतात की महाराज असं वाटतं पंधरा ते वीस माणसं घरात आहेत का काय. ठीक आहे ना, इतका ढीक त्या चपल्यांचा घराच्या बाहेर असतो. आणि महाराज गरीबाच्या मुलांना साधी पायात घालायला एक चप्पल बघायला मिळत नाही. हे मुलं उन्हातानाशी बाहेर फिरलेली दिसतात महाराज. असंही आयुष्य जीवन जगत आहेत. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं की देवा देतोयस ना, कामापुरतं दे, काही हरकत नाही, मला जास्तीचं काही नको, अंगभर झाकायला कापड असलं ना तरी चालेल देवा, भुकेच्या वेळी फक्त अन्न खायला मिळालं ना देवा तरी चालेल, का जास्त काही नको, पोटापुरतं दे, पोटापुरतं दे. लय नाही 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 लय नाही
लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही.
पोटापुरते देई विठ्ठला मागणे लय नाही, पोटापुरते देई विठ्ठला मागणे लय नाही.
लय नाही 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 लय नाही.
भाकर ताजी अथवा शिळी देई भुकेच्या वेळी, भाकर ताजी अथवा शिळी देई भुकेच्या वेळी, वस्त्र जुना अथवा नवा देई अंग भरून, वस्त्र जुना अथवा नवा देई अंग भरून. लय नाही
लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही लय नाही.
पोटापुरते देई विठ्ठला मागणे लय नाही. साधू संतांचे जीवन असे महाराज, ठीक आहे ना. त्यामुळे आयुष्य जगायला असं काय लागतं, परंतु तुमचं आमचं मन समाधानी नाही हो. त्यामुळे आमच्याकडे जेवढं आहे त्याच्यात आम्ही समाधानी नाही. त्यामुळे परिणाम असा आम्हाला आनंदी जीवन जगताच येईना. आम्ही फक्त दुसऱ्याकडे बघत राहिलो, दुसऱ्याचं काय दिसलं की आमचं समाधान गेलंच म्हणून समजा. त्यामुळे आमच्याकडे जे आहे ते कधी माईबाप हो समाधान रूपानं स्वीकारणं आणि ठाम राहणं हे मात्र आमच्याकडे बघायला मिळत नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात सदा नाम घोष करू हरिकथा. मगाचे प्रमाण माईबाप हो तुम्हाला इथे उपयोगी पडतं. समाधानापर्यंत जायचं असेल तर महाराज नाम हाताशी धरा आणि ज्याला या नामाचा महिमा कळाला महाराज तो व्यक्ती आयुष्यामध्ये आनंदी समाधानी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी सांगत नाही, साधू संत सांगतात. म्हणून प्रेमाने टाळी वाजवा आणि गोड भगवंताचं भजन करा. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, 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 रखुमाई.